नमस्कार शेतकरी बंधूंनो, विज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 17 ऑगस्ट 2024. त्या पुढील आपला हवामान अंदाज उद्या उद्या सकाळपर्यंतचा, जेणेकरून आपण एका दिवसाचा अंदाज दिला तर त्यामध्ये अचूकता जास्त असते आणि जेणेकरून आपण 4-5 दिवसाचा जरी अंदाज दिला तर त्याच्यामध्ये सुद्धा अचूकता असते. पण काय त्याच्यामध्ये आपण जे समजा 4-5 दिवसामध्ये पाऊस सांगितलेला असते ह्या तारखेला, त्या तारखेला तिथं पाऊस पडतो, पण ते समजण्यासाठी आपल्याला एक दिवसाचा किंवा 2 दिवसाचा अंदाज आजमध्ये द्यावा लागतो. आपण तसा अंदाज 24 तारखेपर्यंत दिलेला आहे आणि आपण ते अंदाजामध्ये पण सांगितलेलं आहे की 21 तारखेपासून 21 ते 22च्या दरम्यान मराठवाड्यामध्ये पाऊसमानामध्ये वाढ होईल असं आपण सांगितलेलं होतं त्या अंदाजामध्ये. पण आपला आता आजचा अंदाज म्हणजे उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. तर तुम्ही पाहतात की सकाळी ढगाळ वातावरण आहे भरपूर भागामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये. त्यामध्ये नांदेड जिल्हा असेल, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्हा, तसेच धाराशिव आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण. एकंदर परिस्थिती जर पाहिली आपण तर मराठवाड्यामध्ये बऱ्याच म्हणजे जवळपास 70-80%पेक्षा भूभागामध्ये ढगाळ वातावरण आहे सकाळी आणि दुपारच्या नंतर मात्र इथं बऱ्याच भागामध्ये जवळपास ऊन सावली असे राहील व त्याच्यानंतर दुपारच्या नंतर मात्र पाऊस सुरू होईल. तर त्यामध्ये जास्त पाऊस हा उद्या सकाळपर्यंत त्याच्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे उद्या सकाळपर्यंतच्या अंदाजामध्ये तर बीड, त्याच्यामध्ये जालना जिल्हा, बीड, जालना आणि तसेच छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, त्याचबरोबर परभणीचा पश्चिम भागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची जास्त शक्यता आहे. आणि एकंदर जर आपण जर पाहिलं तर मराठवाड्याचा जो पूर्व भाग आहे म्हणजे त्यामध्ये पूर्व भागामध्ये नांदेडचा जो नांदेड जिल्हा आहे त्याच्यामध्ये मात्र पाऊसमान कमी होईल. त्यामध्ये आज उद्या सकाळपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता. त्यामध्ये बीड जिल्ह्यामधील म्हणलं तर बीड तालुका, बीड, आष्टी, गेवराई, माजलगाव, धारूर, केज या तालुक्यामध्ये सुद्धा, तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये तसे बार्शी, भूम, परांडा या तालुक्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच जालना जिल्ह्यामध्ये अंबड, घनसावंगी, भोकरदन, जाफराबाद आणि तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण जास्त शक्यता आहे याच्यामध्ये महाराष्ट्रामधून इथं जास्त शक्यता आहे, पावसाची शक्यता आहे. तसेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, त्यामध्ये माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा या भागामध्ये सुद्धा जास्त पावसाची शक्यता आहे. सांगली, सातारा यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तर कोल्हापूरमध्ये मागलती माग आपण पाहत आहोत की कोल्हापूरमध्ये अतिवृष्टी झालेली त्याच्यामध्ये जुलैमध्ये. तर त्या आता त्याच्यानंतर आता सर्वात जुलैच्या नंतर म्हणजे जे पाऊस पडलेला आहे 15 दिवसापूर्वी, तर त्याच्यानंतर आता आता आजपासून मात्र कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मात्र जास्त पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3-4 दिवस पुढील म्हणजे 17 तारखेपासून तर 21 तारखेपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जास्त, कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सांगली, सातारा आणि पुणे भागामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई या भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. जास्त पाऊस पडण्याची शक्यता नाही. कोकण भागामध्ये कोकणाचा जो फक्त दक्षिण भाग आहे त्याच्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे तर सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता नाशिक विभाग, नाशिक विभागामध्ये नगर जिल्हा, नगर जिल्ह्यामध्ये मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडू शकतो. रात्री नगर जिल्ह्यामध्ये राहुरी तसेच नेवासा या भागामध्ये थोडा पाऊस तिथे म्हणजे दिसून आलेला आहे. तसेच रात्री परत पुन्हा फुलंब्री, जालना आणि छत्रपती संभाजीनगरचा पूर्व भाग आणि जालन्याचा जो पश्चिम उत्तर भाग ह्या भागामध्ये पाऊस रात्री दिसून पडलेला दिसून आपल्याला आलेला आहे. आता तिथं सुद्धा आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण नगर जिल्ह्याचं सांगत होतो तर नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम, तर तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये मात्र कडक ऊन राहणार आहे आज. कडक ऊन आणि त्याच्यामध्ये अधूनमधून थोडीफार ढगाळ वातावरण, सावली अशा पद्धतीचा तिथं मात्र पाऊस नाशिक जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची जास्त प्रमाणात शक्यता नाही. तुरळक ठिकाणीच हलक्या ते हलक्या स्वरूपाचा शक्यता आहे जास्त. आणि धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची शक्यता नाही. तिथेच मात्र कडक तापमान राहील, म्हणजे तिथं खंडाचा खंड असं आपल्याला जाणवेल. आणि जर पाहिलं आपण तर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची जास्त शक्यता नाही, तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. अमरावती विभाग, अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, तसेच वर्धा, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच नागपूर विभाग, नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये मात्र थोडा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर त्या पूर्व भागाच्या पूर्व जिल्हे त्याच्या तुलनेने यवतमाळमध्ये हलका ते मध्यम तर एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर महाराष्ट्रामध्ये जास्त जर पाऊस पडण्याची शक्यता असेल तर उद्या सकाळपर्यंत फक्त मध्य महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये म्हणजे नगरचा जो पूर्व भाग आणि मराठवाड्याचा पश्चिम भाग, त्यामध्ये आपण सांगितलेले जिल्हे म्हणजे जालना, बीड, परभणीचा पश्चिम भाग या भागामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये. हा झाला आपला उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आणि आपल्याला जर अंदाजामध्ये शेतकऱ्यांना काही बदल करायचे असतील तर तुम्ही सुचवा, त्यामध्ये आपण तालुक्याचा निहाय सुद्धा आपण अंदाज सांगण्याचा प्रयत्न करू. त्यामध्ये आपण काय झाले की जे आपण जे असे कोणत्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येतात ह्याच्यावरून अवलंबून जर काढलं तर तसं पाहिलं तर तसं कुठलं अजून निदर्शनास आलं नाही. आपण त्या त्या नकाशा वाईज सुद्धा अंदाज दिलेले आहे, तर त्यामध्ये सुद्धा आपण त्याच्यामध्ये व्ह्यूज आपल्याला कमी आलेत. मग नेमकं तुम्हाला अंदाज कोणत्या प्रकारे पाहिजे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सुचवा. माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबण्यासुद्धा विसरू नका. धन्यवाद.